आता आलोय सिद्धिविनायकच्या मंदिरात. आता हा तिसरा गणपती आपला सिद्धिविनायकचा. तर चला दर्शन घेऊ सिद्धिविनायकचे काकू.
चला चला चला.
बाहेरचा परिसर तरी दाखवूया आपल्या व्ह्युअर्सला. किती छान परिसर आहे. गणपती झाली. माझा ना माझा आवाज बारीक झाली म्हणजे नाही, लय झोपली आहे मी गाडीत, मस्त झोप झाली. मला बाहेरचं काहीच बघितलं नाही, कारण आज आहे ना तीन वाजता उठली आहे मी, त्यामुळे मग झोपली होती मस्त. गर्दी आहे आज आहे ना, आता दुपारची गर्दी झाली, उद्या जास्त असेल.